हिंगोलीच्या कुरुंदा गावातील टोकाई सहकारी साखर कारखाना मागील काही दिवसामध्ये हा चर्चेचा विषय बनला होता. आपण पाहिलं की जे अध्यक्ष होते शिवाजीराव जाधव, कारखान्याचे जे चेअरमन होते, त्यांनी या भागातील ऊस उत्पादक शेतकरी हा तेवढाच चांगल्या पद्धतीने जगवला, पण हा कारखाना आता विकण्याची वेळ आली आहे. कारण हा कारखाना जो आहे या कारखान्यावर गेल्या वर्षीचा हंगामातील आणि यावेळेसची एकूण एक 13 कोटी ही रक्कम ही शेतकऱ्यांची देणं बाकी आहे. त्यामुळे शिवाजीराव जाधव हे अडचणीत येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे मात्र माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे हा कारखाना भाडेतत्वावर घेणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तशी जनरल कमिटीची मीटिंग देखील ही पूर्णा सहकारी साखर कारखान्यावर झालेली आहे आणि आता ती बाकी आहे ती टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची बैठक आणि ही बैठक झाल्यानंतर हा कारखाना जयप्रकाश दांडेगावकर हे भाडेतत्वावर घेणार असल्याची वसमत शहरामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये ही चर्चा रंगली आहे. हा कारखाना जो आहे तो मागील काही काळामध्ये मोठा चर्चेचा विषय बनला होता. तितक्याच पद्धतीनं शेतकऱ्याला जगवण्याचं काम, ऊस उत्पादक शेतकऱ्याला जगवण्याचं काम या कारखान्यानं केलं, पण तितक्याच पटीने उतरती कळा ही या कारखान्याला लागलेली आपल्याला पाहायला मिळाली.